आता आपण जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाचा आणि हाताचा ठसा बघण्यासाठी. किल्ल्यामध्ये आत आल्यानंतर उजव्या बुरुजाजवळच दोन घुमटी आहेत.
त्यावेळी राजांचे जे इंजिनियर होते हिरोजी इंदुलकर, त्यांना राजांनी सुवर्ण मुद्रा देऊ केल्या किल्ल्याच्या बांधकामाचं बक्षीस म्हणून. तर त्यावेळी त्यांनी राजांकडून सुवर्ण मुद्रा न स्वीकारता त्यांनी राजांकडून बक्षीस म्हणून काय मागून घेतलं, तर फक्त राजांच्या पायाचा ठसा उमटून घेतला.
अच्छा. चप्पल काढ. हम्म, हम्म.
तो ठसा कशासाठी उमटून घेतला की जे राजांनी सैनिक ठेवलेले युद्ध करायला, हे सैनिक ज्यावेळी युद्धाला निघतील समुद्रामध्ये तर ते निघताना राजांच्या पायाचं दर्शन करून युद्धाला जावे, म्हणजे त्यांना लढाईमध्ये स्फूर्ती राहील की राजांचा आपल्याला आशीर्वाद मिळालेला आहे, आपल्याला कोणताही शत्रू सहजपणे हरू शकत नाही.
वा. हम्म, हम्म.
म्हणून त्यांनी स्फूर्तीस्थान म्हणून ते राजांच्या पायाचे आणि हाताचे ठसे उमटून घेतले आहे की राजांचा आपल्याला आशीर्वाद मिळावा. तर जिथे किल्ल्याचं बांधकाम सुरू केलेलं आहे त्या ठिकाणी बांधकाम झाल्यानंतर एक ओल्या चुन्याचा ढीग केला आणि एका ठिकाणी राजांचं डावं पाऊल उमटून घेण्यात आलेलं आहे या ठिकाणी आणि वरती उजवा हात उमटून घेतलेला आहे. असे दोन ठसे आपल्याला आता बघायचे आहेत.
हात चप्पल आहे.
हे काच काढा आणि बघा.
कसला लॉक आहे?